इंटरव्हल सुरू झाला, इंटरव्हल संपला, सिनेमा संपला. अरे वही है असं झालं. बाहेर आलो. बाहेर आलो तेव्हा लोकांनी गर्दी केली. तेव्हा मला त्यांच्यापासून वाचवायला म्हणून जे बॉडीगार्ड ह्याचे होते प्रोड्युसरचे, ते मला दिले.
हां, हां.
मग प्रोड्युसर माझ्या बाजूला होता, सगळे होते आणि आम्ही थिएटरमध्ये बाहेर पडलो. तर त्या मॅनेजरने विचारलं, आपल्या प्रोड्युसरने विचारलं, कुठे आहे तुमचा ड्रायव्हर? बोललो नाही, मी रिक्षाने आलोय.
<chuckles> हो.
पागल आहे तू. मग त्यांनी मॅनेजरने सांगितलं की माझी गाडी ह्याला दे घरपर्यंत सोडायला.
बरं.
आणि तेव्हा त्याची अम्पाला, तेव्हाची मोठी कार, त्याच्यात बसलो आणि गेलो.
हो.
तेव्हा जे ए दीड फुट्या, ए दीड फुट्या जे होतं ते नवीन होतं मला, कधीच माझ्या वाट्याला आलं नव्हतं.
हं, हं. बरोबर.
मग त्यानंतर काम करत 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 आता चढ उतार सगळे आले, सगळं झालं. आता मला ह्याच फिल्मबद्दल असं वाटतंय की तेच पुन्हा होणार आहे. अण्णा माहिती आहे सगळ्यांना, पण आता मला रिएक्ट आहे ना मॅच्युअर असल्यासारखं व्हायचंय, तर त्याची तयारी करतोय.
हं, हं. बरं.
इतका मला या सिनेमावर भरोसा आहे.
किती छान.